नाशिक शहर व नाशिक जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या अर्ज केलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन येथे आयोजित करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष व नाशिक प्रभारी आमदार कुणाल पाटील, धुळ्याच्या खासदार शोभाताई बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत या मुलाखती पार पडत आहे. यावेळी नाशिक पश्चिम मतदारसंघातून इच्छुक असलेल्या काँग्रेसच्या ग्रामीण जिल्हा अध्यक्ष वंदनाताई पाटील यांनी ही उमेदवारी करणार असल्याची माहिती दिली.
घोषित केल्या पाहिजे, अशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसकडून आम्हाला सर्वांना पदाधिकाऱ्यांना दिले गेलेले आहेत. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आजची ही बैठक आणि आजच्या या मुलाखती अत्यंत महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की नाशिक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची येणाऱ्या काळामध्ये किती आमदार निवडून येतात हे ठरवण्याकरता आजची ही निवडणूक, आजची ही बैठक ही आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की आजच्या या बैठकीला जवळपास ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वच इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित झाले.
काँग्रेसच्या कार्यालयामध्ये आज विधानसभेच्या इच्छुकांच्या मुलाखती होत आहे. काय सांगाल, किती जण इच्छुक आहेत?
मी स्वतः पश्चिम मतदारसंघातून इच्छुक आहे. माझं गेले 25 वर्ष काम आहे. 1993 ते 2000 पर्यंत माझी स्वतःची तिथं पॅथॉलॉजी होती आणि सामाजिक न्याय तत्वाला धरून 10 रुपयात रक्तलघवी तपासून मिळेल ही माझी संकल्पना 94 साली सिडकोमध्ये होती. तसेच अनेक सामाजिक उपक्रम माझी व्यंकटेश सेवाभावी संस्थेमार्फत मी महिलांसाठी राबवत असते. माझे बचत गट देखील आहेत. तर पक्षाकडं मी पश्चिम विधानसभेकडून एक इच्छुक उमेदवार आहे व पक्ष माझ्या उमेदवारीचा नक्कीच विचार करेल अशी मला अपेक्षा आहे. तसेच आत्ताचं जे इलेक्शन आहे हे जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. निवडणूक म्हणून नाही तर आज जनतेला असं वाटतं का ही आपल्या देशाची निवडणूक आहे आणि आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण जनता महागाई असेल, बेरोजगारी असेल, तसेच पुणा असेल, नाशिक असेल, महाराष्ट्रातल्या अनेक भागातून इंडस्ट्री बाहेर जात आहेत. याचा देखील फटका नागरिकांना बसत असल्याने आज जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. जनता म्हणते आम्हाला बदल पाहिजे आणि काँग्रेस पक्ष नक्कीच सर्व ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि आमच्या काँग्रेसने 15च्या 15 जागेवर उमेदवारी मागितली आहे, परंतु हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील. महाविकास आघाडी, इंडिया आघाडी असल्यामुळे पक्षश्रेष्ठींनी कुठली जागा सोडायची काय ते पक्षश्रेष्ठींचा सर्व निर्णय असणार आहे. परंतु मी पश्चिम विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवार आहे.
पक्षाकडून जर आपल्याला पश्चिम विधानसभेत उमेदवारी मिळाली तर पश्चिम मतदारसंघासाठी
मला जर का पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर आज अनेक कंपन्या बाहेर जात आहे. शासन दरबारी पहिले नवीन कंपन्या आणण्याचा प्रयत्न करण्यात येईल. बेरोजगारांच्या हाताला काम कसे देता येईल त्याच्यावर भर देता येईल. आणि आमचं विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी आहे यांच्या माध्यमातून महागाई, बेरोजगारी कशी कमी करता येईल त्याच्यावर देखील मी काम करणार आहे.
महिला आणि मुलींच्या साठी विशेष असं काही करणार आहे?
महिला आणि मुलींसाठी आजच्या सरकारचं काही कामाचं नाही. आत्ताच बातमी येऊन गेली, 64,000 महिला ज्या आहेत त्या महाराष्ट्रातून बेपत्ता आहेत. त्यांचा शासनाने कुठल्याही प्रकारे तपास केलेला नाही. तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, महिलांनी स्वतःची सुरक्षा कशी करावी याबाबत नक्कीच महिलांना देखील आपण मार्गदर्शन करणार आहोत, मुलींना देखील मार्गदर्शन करणार आहोत.
यावेळी आमदार कुणाल बाबा पाटील, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार हिरामण खोसकर, काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर, प्रदेश कमिटीच्या सरचिटणीस डॉक्टर हेमलता पाटील, काँग्रेस कमिटीचे सचिव राहुल दिवे, भास्कर गुंजाळ, ज्ञानेश्वर गायकवाड आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसला जागा सुटल्यास वंदनाताई पाटील या उमेदवारी करण्यास इच्छुक आहेत. तसेच पश्चिम मतदारसंघातील युवा, बेरोजगार आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्या महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याची माहिती या मुलाखती दरम्यान दिली. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.